1 किलो 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करत ग्रामीण पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. मनमाड येथील डमरे कॉलनी परिसरातील व्यावसायिक मुर्तुजा अब्दुल हुसेन रस्सीवाला नामांकित व्यापारी हा आपल्या कुटुंबासोबत बाहेरगावी गेलेला असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात घुसून घरातील 1 किलो 200 ग्रॅम इतके सोन्याचे दागिने व 8 लाख रुपये रोकड मुद्देमाल चोरी केल्याची घटना 11 जून रोजी घडली होती. सदर घटनेबाबत मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद देखील करण्यात आला होता. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी तात्काळ घटनेचे गांभीर्य बघत गुन्हे शाखेचे पथक व मनमाड पोलिसांना सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. तात्काळ पोलिसांनी व गुन्हे शाखेच्या पथकांनी घटनास्थळावर भेट देऊन श्वान पथक व तंत्रज्ञानाचा वापर करून पोलिसांनी आपले चक्र फिरवत अवघ्या 5 दिवसातच मनमाड चांदवड परिसरातून 3 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे.
दोन विषय आहेत की जे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मनमाडमधील एक घरफोडी आहे, त्याच्यामध्ये 1200 ग्रॅम सोनं हे त्या घरफोडीमध्ये गेलेलं आहे. 120 तोळे सोनं त्या घरफोडीमधला मुद्देमाल होता आणि याच्यामध्ये डबरे कॉलनी मनमाड या ठिकाणी राहणारे मुर्तजा अब्दुल हुसेन रशीवाला हे ॲल्युमिनियमचा व्यवसाय करतात. ते कुटुंबियासह बाहेरगावी गेले होते आणि त्या दरम्यान त्यांच्या खिडकी जे घर आहे त्या घरामधील खिडकीचे गज वाकवून आतमध्ये प्रवेश करून त्यांच्या कपाटामध्ये ठेवलेले 1200 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 8 लाख रुपये रोख असा मुद्देमाल हा 11 तारखेला ही घटना घडलेली आहे. त्या दिवशी हा प्रकार घडला.
तुम्हाला दे बरं का, मी येत नाही.
त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये 359/2025 हा गुन्हा मनमाड पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला. आता 120 ग्रॅम 120 तोळे सोनं म्हणजे हा मुद्देमाल खूप मोठ्या स्वरूपाचा होता आणि या दृष्टिकोनातून, या डिटेक्शनच्या दृष्टिकोनातून लोकलचे प्रभारी अधिकारी DYSP Manmad यांनी या बाबतीमध्ये प्रयत्न केले. त्याचबरोबर LCBने याच्यामध्ये विशेष प्रयत्न करून याच्यामध्ये तांत्रिक पुराव्याच्या आधारे जे स्पॉटवर गेलेले श्वान पथक आहे, फिंगरप्रिंट आहे, फॉरेन्सिक टीम, त्या सगळ्या आणि इतर सर्व तांत्रिक मुद्द्याच्या आधारे रेकॉर्डवरचे गुन्हेगार याच्यामध्ये झिरो करण्यात आले आणि त्याच्या आधारे 3 लोकांना अटक करण्यात आली. त्यामध्ये संजय किशोर गायकवाड राहणार सुभाषनगर मनमाड, राकेश अशोक संसारे सुभाषनगर मनमाड आणि तिसरा आरोपी आहे राजेश रामशंकर शर्मा, हा मदिना चौक शारदा सर्कल मारुती मंदिरामागे नाशिकला राहतो, पण मूळचा तो उत्तर प्रदेशचा आहे, गोरखपूर उत्तर प्रदेश. या 3 आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून साधारणतः 1055 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी ही आतापर्यंत झालेली आहे. त्याच्यामध्ये काही पैसे त्यांनी त्या लोकांना दिले होते त्याची रिकव्हरी काही दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी ज्यांच्याकडून पैसे घेतले होते त्याच्याकडून रिकव्हरी किंवा मोबाईल घेतले होते ते मोबाईलची रिकव्हरी, अशा स्वरूपाची काही रिकव्हरी त्या येत्या काही दिवसामध्ये होऊ शकतील. परंतु सध्या 1055 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी म्हणजे साधारणतः 1,05,40,000 रुपये एवढ्या किमतीचा मुद्देमालाची रिकव्हरी करण्यामध्ये LCB आणि स्थानिक पोलीस यांना यश मिळालेलं आहे. या तिन्ही आरोपीच्या बाबतीमध्ये त्यांचा पूर्व इतिहास पाहता राजेश शंकर शर्मा याच्यावर 21 घरफोडीचे गुन्हे आहेत, दरोड्याच्या तयारीचा एक गुन्हा आहे, चोरीचा 4 गुन्हे आहेत आणि जबरी चोरीचे 1 गुन्हे आहे, असे 27 गुन्हे याच्यावर आहेत. हा नुकताच औरंगाबाद या ठिकाणचा हर्सुल कारागृह आहे त्या ठिकाणून सुटलेला होता. दुसरा जो आरोपी आहे तो संजय किशोर गायकवाड याच्यावर सुद्धा 5 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत, चोरीचे 2 गुन्हे दाखल आहेत, दुखापतीचा 1 गुन्हा आणि इतर मुंबई पोलीस कायद्यानुसारचे 2 गुन्हे असे दाखल आहेत. तिसरा जो आरोपी आहे राजेश अशोक संसारे हा मनमाडचा, हा गंभीर गुन्हे, दुखापतीचा गुन्हा एक दाखल आहे, चोरीचा एक गुन्हा दाखल आहे, दंग्याचा एक गुन्हा दाखल आहे आणि रेल्वे ऍक्टनुसारचा एक गुन्हा, असा एकूण 4 गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. थोडक्यात हे तिन्ही गुन्हेगार हे वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. यांनी हे साधारणतः प्रत्येक गुन्ह्यामध्ये आरोपी बदलून वेगवेगळ्या आरोपीच्या सोबत हे गुन्हे करतात आणि याच्या बाबतीमध्ये त्याचा पाठलाग स्थानिक पोलिसांनी आणि LCBने त्या गुन्हेगाराचा पाठलाग साधारणतः 135 140 च्या स्पीडने जाणाऱ्या वाहनांचा पाठलाग करून या शर्मा नावाच्या आरोपीला पकडला गेला. अन्यथा तो जर डिले झाला असता तर तो बऱ्याच वेगळ्या राज्यामध्ये जाऊन यामध्ये यातला जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल हस्तगत करताना त्याचा त्रास झाला असता, अडचण आली असती. परंतु हे लवकर डिटेक्शन झाल्यामुळे यातला मुद्देमाल आपल्याला हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. दुसरे जे विषय आहेत ते सिन्नर तालुक्यातील मोटरसायकलच्या चोऱ्या करणारे गुन्हे अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि एका ठिकाणी अशा स्वरूपाचे गुन्हेगार ही मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहेत अशा स्वरूपाची माहिती त्या सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावाच्या शिवारामध्ये मोटरसायकलच्या विक्री करण्याच्या उद्देशाने ते येणार असल्याची माहिती LCBला मिळाली आणि त्याच्या आधारावर LCBने ट्रॅप लावल्यानंतर त्या ठिकाणी अजय दत्तात्रय दळवी आणि अनिकेत श्रीधर मानकर हे दोघं राहणारे सिन्नर तालुक्यातील आहेत.
एक जो मानकर आहे तो राहुरी भगूर या ठिकाणचा आहे आणि दळवी जो आहे तो विंचूर भावदेवीवाडी सिन्नर या ठिकाणचा आहे. या दोघांनीही या बाबतीमध्ये गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडच्या संशयित मोटरसायकल ताब्यात घेतलेल्या आहेत. आतापर्यंत 10 मोटरसायकली या त्यांच्याकडून हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. अधिकच्या मोटरसायकली त्यांचे अधिकचे जोडीदार, त्यांचा आणखी एक आरोपी जो त्यांचा साथीदार आहे, या सर्व बाबतीतली नावं निष्पन्न झालेली आहेत आणि त्यांना पकडण्यामध्ये लवकरच यश येईल. त्यांच्याकडून सुद्धा अशा स्वरूपाच्या काही मोटरसायकली जप्त करता येऊ शकतील आणि त्यांच्याकडून सुद्धा जिल्ह्यामधील आणि शेजारच्या जिल्ह्यामधील काही ज्या मोटरसायकली चोरी झालेली आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा डिटेक्शन त्यांच्याकडून होण्याची अपेक्षा आहे. यांच्याकडे सुद्धा याच्यापूर्वी हे गुन्हेगार वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये होते. हे सुद्धा गुन्हेगार रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. थोडक्यात रेकॉर्डवरचे गुन्हेगार जे बाहेर सुटलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आता आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये एक स्पेशल ड्राईव्ह सध्या सुरू केलेला आहे. ते जे गुन्हेगार रेकॉर्डवरचे आहेत आणि ते बाहेर जेलमधून बाहेर आलेले आहेत, अशा गुन्हेगारांच्या वेअरअबाउट्सबाबत, त्यांच्या डिटेल्सबाबत, ते पुन्हा गुन्हे करतायत का याच्या संदर्भात संपूर्ण मोहीम हे सध्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गतच ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या स्थानिक पोलीस शाखा यांनी उघडकीस आणलेल्या आहेत. तर भविष्यात सुद्धा अशा स्वरूपाच्या गुन्हेगाराकडून किमान आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही स्वरूपाच्या अशा घटना घडणार नाही या दृष्टिकोनातून उपाययोजना केल्या जाणार आहे. या संदर्भात कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.